मी हेमंत वसंत सोनवणे, मी कल्याणवरून आहे. मी रिटायर पर्सन आहे, 4 वर्ष झाले. अनुभव खूप आहेत, शारीरिक, मानसिक, कौटुंबिक. पण एक आता थोडक्यात अनुभव सांगायचा म्हणजे माझा हात, उजवा हात 3 ते 4 वर्षापासून तर दुखत होता. उजवा गुडघा दुखत होता पूर्ण. आणि जुलैला मी जॉईन झालो. 1 ते 1.5 महिन्यामध्ये माझा हाताचं पूर्ण दुखणं पूर्ण बंद झालं आहे. उजव्या गुडघ्याचं दुखणं पूर्ण बंद झालेलं आहे. पॉझिटिव्हिटी पूर्ण आलेली आहे आता आणि नकारात्मक विचार पूर्ण निघून गेले. डोक्यातले हजारो विचार चालू राहायचे सतत, काळजी, टेन्शन सगळे सगळे निघून गेलेले आहेत. आणि हे फक्त मंजुश्री मॅडममुळेच झालं आहे. आणि खूप खूप धन्यवाद मॅडमचे, खूप खूप धन्यवाद रेकीचे, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.
दादा, दादा, मंजुश्री मॅडममुळे नाही, तुमच्या आतील ऊर्जेमुळे झालंय.
आनंदी आनंद सर, आनंदी आनंद सर. नाही, पण गुरुशिवाय विद्या नाही, गुरुशिवाय विद्या नाही. मी अध्यात्मामध्ये खूप वर्षापासून आहे, अध्यात्मामध्ये खूप वर्षापासून आहे, पण गुरुशिवाय विद्या नाही हे इथे आल्यावरच मला कळालं आणि ती पॉझिटिव्हिटी फक्त तुमच्याकडूनच मिळाली मला. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you madam, thank you.
दादा, नंतर आता कुटुंबातील जसं महिला मंडळांनी अनेक लोकांना जॉईन केलं आहे, तसं दादांच्या कुटुंबातील किती लोक आज रोजी जॉईन आहे माहिती आहे?
आनंदी आनंद सर्वीकडे.
वहिनी साहेब, मुलगा, भाची आणि आणखी परिवार येणारच आहे. तर बंधुवर्ग तसं रेकीला कमी येतात आहे, ते ठरलेलं आहे, पण तरी आपण दादासाठी एक वेळ खरंच मनापासून.